शेतकरी बांधवांनो, संत्र्याची बाग बघा, पाणी देऊन झालेलं आहे इथे. वाटते कालच पाणी देऊन झालेलं आहे. पाय फसत आहे चांगले. पूर्ण रान वल्ल केलं आहे बघा. फळावर इथे काही काही झाडं मध्ये मध्ये गेलेले आहे, त्याच्यामुळे झाडांनी खूप चांगला घेर घेतलेला आहे. हे बघा, ह्या मृगबाराची साईज बघा. आणि थंडीमुळं जरा पानगळ होत आहे. आता थांबली. याला उद्या एलियटचा स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला. एलियटच्या स्प्रेनी बुरशीचं प्रमाण थोडं कमी होऊन आणि फ्लोच्या पाण्याने त्याचा लवकर वापसा झाल्यामुळं बुरशीचा अटॅक जास्त होणार नाही. हे बघा झाड कुठच्या कुठं, वरची फांदी बघा, एकटीच उभी. त्याला बांबूचं हे सपोर्ट नाही, काय नाही, तरी पण फळाची साईज एकदम चांगली आहे तिथे बघा. तर अशा प्रकारे हा बाग फुटलेला आहे, भरपूर माल लागलेला आहे. असं सनबर्निंग होते. आता इथे काय मोकळं असल्यामुळं, इथे झाड नसल्यामुळं ह्याच्यावर डायरेक्ट सूर्यप्रकाश येतो आहे आणि त्याच्यामुळे हे फळ असं सनबर्निंग होऊन भासते. तर याच्यावर काय विशेष पर्याय आपल्याला करता येत नाही. हे बघा, अशा प्रकारे भासते फळं. हेच आपण दुसऱ्या बाजूला पाहिलं, दुसऱ्या बाजूला अडचण नाही. तर हे आपल्याला गृहीत धरावं लागेल की तेवढं ते सनबर्निंग होणार. आता हे झाड बघा तुम्ही, हे असं आता मला व्हिडिओमध्ये छोटं वाटणार. ह्याचा घेर जवळपास 16-17 फुटाचा घेर झालेला आहे आणि हाईट झाली त्याची 13-14 फूट आणि एवढा सगळ्या बाजूने माल आहे त्याला. तर किती माल असायला पाहिजे, काही ज्यांना अनुभव आहे त्यांनी सांगावं कमेंट्समध्ये. आणि त्याच्यानंतर आता ह्या 1.5 महिन्यामध्ये बाग विकायला तयार होईल. तर 1.5 महिन्यामध्ये बाग काय रेट जायला पाहिजे? जवळपास एक 800 झाडं यांचे, म्हणजे 1000 होते त्यातले 200 झाडं गेलेले असतील. तर 1000 झाडामध्ये किती माल निघायला पाहिजे आणि किती रुपयाला विकायला पाहिजे याची अजून काही आम्हाला कल्पना आलेली नाही. पण तरी हे जसं थोडासा दिवस जाईल, मार्केटमध्ये काय रेट खुलतो आहे त्याच्यानुसार ह्याची किंमत ठरेल. तर व्यापारी बांधवांनी पण बाग लक्षात ठेवावं त्यांना, जेणेकरून त्यांना त्यावेळेस तो हा माल घ्यायला सोपं जाईल. अशा प्रकारे माल आहे. याला बेसल डोस झालेला आहे खताचा. त्याच्यानंतर वॉटर सोल्युबल पण दर आठवड्याला सुरू आहे. स्प्रे पण कोळीचे मागचे 2 स्प्रे कोळीचे झाले. त्याच्यानंतर बुरशीनाशकचा पण स्प्रे झालेला आहे आणि आता आपण परत एक एलिएटचा स्प्रे घेणार आहे. अशा प्रकारे पाणी बसलेलं आहे, जास्त भरपूर पाणी बसलं आहे, त्याच्यामुळे सनबर्निंग थोडं कंट्रोलमध्ये येईल. आता मगाशी तुम्हाला दाखवलं मी सनबर्निंग. आता इथे बघा, ह्या झाडाला त्याच बाजूला आहे आपण, इथे सनबर्निंग कमी आहे किंवा नाहीच आहे काहीला, कारण याच्या शेजारी इकडे झाडं आहे, सूर्य डायरेक्ट त्याच्यावर पडत नाही सूर्यप्रकाश.
तर अशा प्रकारे बाग आहे. कसा वाटला हा बाग आणि याचं बागेचं नियोजन कसं वाटलं? हां, आता हे शेतकरी पुण्याला असतात, यांचे वडील इथं पाणी द्यायचं वगैरे काम करतात. ते पुण्याला आठवड्याला शनिवार रविवार येऊन स्प्रेचं खताचं नियोजन वगैरे करतात. त्यानुसार हा बाग बऱ्यापैकी चांगला आहे आपण असं म्हणू शकतो. ओव्हरलोड फुटला, अशी काही काडी राहिली काढायची, ते आता आपण फेब्रुवारीमध्ये माल तुटल्यावर काढून घेऊ. अशा प्रकारे आता इकडे साईज थोडी लहान आहे. इकडे हा बाग रोपड्यामध्ये मोडतो, म्हणजे तिकडचे जे झाडं आहे, तिकडचे झाडं ते जुने झाडं आहे. आणि हा जो आपण बागेमध्ये आता एंट्री केली, हा बाग त्याच्यापेक्षा 5-6 वर्षांनी लहान आहे. तर इकडे हा थोडासा लेट फुटलेला आहे, त्यामुळे फळाची साईज पण छोटी आहे. म्हणजे हा फेब्रुवारी एंड मार्चला हार्वेस्टिंगला येईल. त्यावेळेस कसे बाजार राहते त्याच्यावर आपण ठरवू काय भाव विकायचा आणि कसा विकायचा, उगता विकायचा की किलोवर द्यायचा, अशा प्रकारे. पण फळाचा कलर आणि पानांचा कलर हा चांगला आहे. पानगळ होते आणि खूप प्रमाण कमी आहे पानगळीचं. बघू शकता तुम्ही, नवीन पानं नाहीच गळायला जास्त, हे सगळे जुने आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्याचं नियोजन झालेलं आहे. ह्याच्यामध्ये अजून बऱ्याचशा गोष्टी चेंज करण्याच्या आहे, पण वेळेअभावी त्या होत नाही आहे आणि करू शकत नाही आहे. ते फ्लोचं पाणीसुद्धा रात्रीची लाईट असल्यामुळं आपण ट्रॅक्टरचं इंजिनवर दिलेलं पाणी आहे हे. म्हणजे 2 दिवस सलग ट्रॅक्टर चालू ठेवून आपण त्या ट्रॅक्टरच्या इंजिनवर हे पाणी फ्लोचं दिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने पाणी पण द्यावं लागते, कारण लाईट रात्रीची आहे म्हणून त्याला फ्लोचं पाणी द्यायचं नाही असं जमणार नाही. अशा प्रकारे. आणि बाकी संत्र्यामध्ये जे आता सध्या रेटचा इश्यू होतो आहे नेहमी नेहमी, आपण जर वेळेत माल काढला तर रेट हा आपल्याला चांगला मिळणारच. बाकीचं आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू. धन्यवाद.